नवरात्रोत्सव म्हटलं की घटस्थापना, देवीचा जागर आणि देवीच्या शक्तिपीठांकडे भक्तांची पावलं आपोआप वळायला लागतात. देशभरात देवीची विविध शक्तिपीठं आहेत, त्यामध्ये महत्त्वाचे साडेतीन शक्तिपीठ हे आपल्या महाराष्ट्र राज्यात आहेत. या शक्तिपीठांना मोठा मान आहे, त्यामुळे कोणती आहेत देवीची ही राज्यातील साडेतीन शक्तिपीठं, त्यांची आख्यायिका काय, त्याचबरोबर त्यांचं महत्त्व काय जाणून घेऊया नवरात्रोत्सवानिमित्त. आज आपण जाणून घेणार आहोत देवीच्या आद्य म्हणजेच पहिल्या शक्तिपीठाबद्दल. हे शक्तिपीठ कोणतं आहे, त्याची आख्यायिका काय आणि महती काय. कोल्हापूरची आदिमाया महालक्ष्मी म्हणजेच देवीच्या साडेतीन शक्तिपीठातील पहिलं आद्यपीठ. या मंदिराच्या बांधकामावरून ते इसवी सन सहाशे ते सातशे या काळातील म्हणजेच चालुक्यांच्या काळातील असण्याची शक्यता आहे. तर या मंदिराचं पहिलं बांधकाम हे राष्ट्रकूट किंवा शिलाहार राजांनी सुमारे आठव्या शतकात केलं असल्याचं देखील बोललं जातं. कारण पुराणं, अनेक जैन ग्रंथ, काही कागदपत्र तसेच ताम्रपट यावरून अंबाबाईचं हे मंदिर पुरातन असल्याचे पुरावे मिळतात. असं सांगितलं जातं कधी काळी मुघलांनी या मंदिराचा विध्वंस केला होता, त्यामुळे येथील पुजाऱ्याने ही मूर्ती कित्येक वर्ष लपवून ठेवली होती. तर पुढे छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. देवी महालक्ष्मी ही विष्णूची पत्नी आहे, त्यामुळे समोर गरुड मंडपामध्ये विष्णूचं वाहन असलेल्या गरुडाची स्थापना करण्यात आलेली आहे. तर काहींचं म्हणणं आहे की महालक्ष्मी हे पार्वतीचं रूप आहे, कारण महालक्ष्मीच्या चाळीस किलोंच्या दगडी मूर्तीजवळ दगडी सिंह आणि तिच्या डोक्यावरती शिवलिंग आहे, त्याचबरोबर त्या शिवलिंगावरती शेषनाग देखील आहे. तर या मंदिराला सुंदर असा नक्षीकाम केलेला घाटी दरवाजा आणि गरुड मंडपही आहे. हा गरुड मंडप अठराशे चव्वेचाळीस ते अठराशे सदुसष्ट दरम्यान बांधण्यात आल्याचं देखील सांगितलं जातं. तर या अश्विन नवरात्रोत्सवामध्ये तेथील दगडी चौथऱ्यावर महालक्ष्मीच्या चांदीच्या प्रतिमेची पूजा केली जाते. तर मंडळी, ही होती कोल्हापूरच्या अंबाबाईची म्हणजेच देवीच्या साडेतीन शक्तिपीठातील पहिल्या पीठाबद्दलची आख्यायिका आणि महती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि पुढच्या भागामध्ये जाणून घेऊ देवीच्या पुढच्या शक्तिपीठाबद्दल. तसेच असे माहितीपूर्ण आणि महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsup मराठीला. त्याचबरोबर आमच्या letsup मराठीच्या यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.